विसर्जनासाठी प्रशासनानं चोख व्यवस्था केली आहे. विविध ठिकाणी स्थानिक प्रशासनानं सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. मुंबईत शहर आणि उपनगरात मिळून सत्तर नैसर्गिक स्थळं आणि दोनशे नव्वद कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन केलं जाणार आहे. गिरगाव चौपाटी, दादर चौपाटी, जुहू चौपाटी इथे मोठ्या मूर्ती असलेल्या गणपतींचं विसर्जन करण्यात येईल. विसर्जनस्थळी निर्माल्य कलश, नियंत्रण कक्ष, निरीक्षण मनोरे, रुग्णवाहिका अशा सुविधा करण्यात आल्या आहेत. कृत्रिम तलावांमध्ये विसर्जनाला प्राधान्य द्यावं असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. महानगरपालिकेचे दहा हजार अधिकारी कर्मचारी आज कार्यरत आहेत. विसर्जन मिरवणूक सुरळीतपणे पार पाडण्यासाठी मुंबई, पुण्यासह सर्वच शहरांमध्ये पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. मुंबईत मोठ्या संख्येनं पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. मुंबईतल्या विसर्जन मिरवणुकांचं थेट प्रक्षेपण सह्याद्री वाहिनीवरून संध्याकाळी पाच वाजल्यापासून केलं जाणार आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गो जयघोषात आणि ढोल ताशांच्या गजरात राज्यभरात सर्वत्र गणेश विसर्जन मिरवणुकांना भाविकांच्या मोठ्या गर्दीत उत्साहात प्रारंभ झालाय. मुंबईतही लाडक्या बाप्पांच्या मोठमोठ्या विसर्जन मिरवणुका निघाल्या आहेत. मुंबईचा राजा म्हणून ओळखला जाणारा गणेश गल्ली इथला गणपती, तेजुकाया गणपती, चिंचपोकळीचा चिंतामणी, परळचा महाराजा हे गणपती विसर्जनासाठी मार्गस्थ झाले आहेत. भाविकांच्या प्रचंड गर्दीत लालबागच्या राजाची मिरवणूक निघाली आहे. ठिकठिकाणी फुलांची आणि गुलालाची उधळण करत तर कुठे पुष्पहार अर्पण करत भाविक बाप्पाला भावपूर्ण निरोप देत आहेत. विसर्जन मिरवणुकीत मुंबईकर मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी असलेला गणपती बाप्पाचंही आज कृत्रिम तलावात विसर्जन करण्यात आलं आहे. राज्यभरात अतिशय उत्साहानं गणेश विसर्जन सुरू आहे. भाविक भक्तिभावानं गणरायाला निरोप देत आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले. अतिशय उत्साहात आपल्या सांस्कृतिक पद्धतीनं पारंपरिक रीतीनं विसर्जन करताना शांततेत कुठेही गडबड गोंधळ न करता मिरवणुका काढाव्यात असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी जनतेला केलं आहे.
वर्षा येथे नुकताच आम्ही वर्षावरच्या गणपती बाप्पांचं विसर्जन कृत्रिम तलावामध्ये केलेलं आहे. दहा दिवस बाप्पा वर्षावर विराजमान होते आणि संपूर्ण महाराष्ट्राला आशीर्वाद देत होते. त्यामुळे निश्चितपणे त्यांच्या जाण्याची हुरहुर आम्हाला सगळ्यांना असतेच, पण पुढच्या वर्षी ते पुन्हा येतील याचा देखील आनंद असतो. आज राज्यभरामध्ये अतिशय उत्साहाने गणेश विसर्जन चाललेलं आहे. सगळीकडे उत्साह आहे. माझी सर्वांना विनंती आहे की अतिशय उत्साहात आपल्या सांस्कृतिक पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं विसर्जन पार पडलं पाहिजे आणि त्याचवेळी अतिशय शांततेनं कुठेही गडबड गोंधळ न होता हे विसर्जन सर्वांनी पार पाडावं अशा प्रकारची सर्व गणेश भक्तांना विनंती करतो. श्री गणेशाचा आशीर्वाद हा सर्वांना प्राप्त व्हावा आणि पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुन्हा लवकरात लवकर यावे अशा प्रकारची गणपतींच्या चरणी प्रार्थना करतो.